मी पंजाब तक हवामान आपल्याचा मुक्कम पोस्ट गोबळी धामणगाव तालुका जिल्हा दिलापासून मी आहे मध्य प्रदेशमध्ये बुरमपूर जो तापी नदीच्या या ठिकाणी आणि या ठिकाण या तापी नदीवर आहे तापी नदीच्या या ठिकाण महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देत आहे राज्यात आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रातला आजपासून माझ्या अठ्ठावीस तारखेपासून तर पाच ऑक्टोबरपर्यंत राज्यात भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या हा अंदाज खास करून कशामुळे दिला आहे कारण की तुम्हालाही सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याचं आता सोयाबीन काढणीस आलेलं आहे आणि काढणीस आल्यामुळं आता पाऊस चालू असल्यामुळे इतक्या दिवस बंद होतं आता सर्व शेतकऱ्यांना सांगतो की आज अठ्ठावीस तारखेपासून ते दोन ऑक्टो पाच ऑक्टोबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे तुम्ही तुमचं सोयाबीन काढण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये जवळपास आता पाच तारखेपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस असाल सर सर्वदूर काही पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही पण फक्त उत्तर महाराष्ट्राम उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई नाशिक नंदुरबार धुळे जळगाव या भागामध्ये तीस तारखेपर्यंत पाऊस मुक्काम असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेतात कारण की त्याच्यानंतर एक तारखेनंतर उत्तर महाराष्ट्राकडे सूरदर्शन होणार आहे त्यांनी देखील खास करून अंदाज घ्यायचा सोयाबीनचं नियोजन करायचं पण राजा सांगायचं झालं तर आज अठ्ठावीस ऑक्टोबरपासून तर पाच ऑक्टोबर बद्दल सर्व शेतकऱ्यांनी आपली सोयाबीन काढा आणि काढत असताना तुम्हाला एक माहीत असं म्हणून समजा कशी काढायची की आज समजा आज सोयाबीन काढायची आजच्या दिवस तिला ऊन भेटते आणि उद्या दुपारी बारा एक वाजेपर्यंत ऊन द्यायचं आणि एकच्या नंतर लगेच उचलायची लगेच होळी लावून ठेवा असं केल्याच्या नंतर तुमची सोयाबीन सोयाबीनची वळे खराब होणार नाही आणि चांगलं सोयाबीन तुमचा निघाल म्हणून ही आनंद लक्षात द्यायचा पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा म्हणजे ह्या म्हणजे पाच ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून झाकून ठेवा मशीन भेटत काढून घ्या कारण की राज्यामध्ये सहा ऑक्टोबर सात ऑक्टोबर आठ ऑक्टोबर नऊ ऑक्टोबर दरम्यान परत एकदा ये पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर परत सांगतो की राज्यातला आता हे पाऊस कधी निघून जाणार आहे या यापुढे कोणाला विचारत नाही एक सोपं कधी सांगतो आता ऑक्टोबर महिना लागला समजा ऑक्टोबर एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान यापुढे दरवर्षी लक्षात घ्यायचं एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान राज्यामध्ये काय होतं सकाळी सकाळी काही जण धुई म्हणतात काही जण धुकी म्हणतात धुई येते आणि धुई आल्याच्या नंतर आपल्या पिकव आपल्या कापसाव केळीच्या झाडावर असे जाळे पडतात त्याला म्हणतात जाळे जाळेधुई आल्याच्या नंतर राज्यामध्ये धुई निसर्ग सांगतो की जाळेधुई आल्याच्या नंतर तिथून पुढे कंप्लीट बारा दिवसांनी पाऊस परतून जाणार आहे असं संकेते जाळी धुई शेतकऱ्यांना निसर्गारूपी देते म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात परत सांगतो की ऑक्टोबरमध्ये सहा सात आठ नऊ ऑक्टोबर जाणार परत एकदा पाऊस येणार आहे आणि परत एकदा तेवीस ऑक्टोबर चोवीस ऑक्टोबर आणि पंचवीस ऑक्टोबर दरम्यान पाऊस येणार आहे आणि रा, राज्यामध्ये पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण सर्व शेतकऱ्याला सांगतो की आजपासून राज्यातला पाऊस विखुरलेला स्वरूपात पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घेता अर्ध्या तासाचा बावीस मिनिटाचा पंचवीस मिनिटाचा असाच पाऊसाचं स्वरूप असेल जोराचा पाऊस येईल वारा सुटेल हा अंदाज लक्षात घेता अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल तुम्ही तुमचं सोयाबीनचं निवेदन करा धन्यवाद